श्री स्वामी समर्थ. ह्या दादाच्या व्हॉट्सअप ग्रुपला ज्यांना कोणाला जॉईन व्हायचं असेल तर त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही जॉईन होऊ शकता. तसेच तुमच्या कोणतेही समस्या प्रश्न असो, दादांना तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज केला तर ते दादाकडून तुम्हाला भक्ती मिळेल आणि ती भक्ती केली की तुमच्या सगळ्या समस्याचे निराकरण होऊन जाईल. त्यांनी ज्यांनी ह्या दादांच्याकडून भक्ती घेतली आहे आणि ती मनापासून केलेली आहे अशा सर्व भक्तांचे समस्या निवारण झालेले आहे असे बरेच भक्तांचे अनुभव आहे. या दादांच्या निरूपणाचा दोन भाग केलेले आहे. एक भाग आज आणि दुसरा भाग उद्या येईल. एकाच व्हिडिओमध्ये सर्व घेतला असता तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, त्यामुळे दोन विभागामध्ये विभागणी केली आहे. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व स्वामी भक्तांना सादर प्रणाम. आज आपण ठरल्याप्रमाणे निरूपण सुरू करत आहोत. या निरूपणाचा विषय मागील रविवारी जसा होता तसाच आहे, समस्या व दैवी उपाय. हे सर्व जे आहेत या संदर्भात आपण आता समजून घेणार आहोत. पहिली गोष्ट अशी की तुम्ही खूप स्वामी भक्ती करतात, खूप स्वामींची सेवा करतात, हे बघून खूप आनंद झाला. मागच्या वेळेला मी सांगितलं होतं सेवेबद्दल. आता काही जण नवीन आहेत, कदाचित त्यांना त्या गोष्टी माहीत नसतील. सेवा हा शब्द जर तुम्ही लक्षात घेतला तर एक तर आजारी माणसाची सेवा, वयोवृद्ध माणसाची सेवा, की जो काहीही करू शकत नाही अशा व्यक्तीची सेवा, किंवा मालकाची नोकराने केलेली सेवा. सेवा म्हटलं की इथे परकत्व येतं, आपलेपणत्व संपतं, आपलेपण जे आहे तिथे नष्ट होतं. मालक आणि नोकर ही भूमिका येते. मग भक्तीमध्ये ही भूमिका योग्य आहे का? भक्ती ही अद्वैत असू नये असा आपण जर विचार केला तर भक्तीच करता येणार नाही. जेव्हा आपण नौ सेवा करतो त्यावेळी द्वैत निर्माण होतं आणि द्वैत निर्माण झालं की स्वामी वेगळे आणि मी वेगळा ही भूमिका इथे तयार होते. स्वामी वेगळे आणि मी वेगळा म्हटल्यानंतर आपण त्या गोष्टीकडे अपेक्षेने बघायला लागतो आणि जिथे अपेक्षेने बघायला लागतो जिथे अपेक्षेने बघायला लागतो तिथे अपेक्षा भंगाचे दुःख निर्माण होण्याची दाट शक्यता असते. कारण आपली अपेक्षा खूप वेगळ्या असतात. आपल्याला जे हवं ते मिळालं नाही की आपली अपेक्षा भंग होते. श्री रामदास स्वामींनी सांगितलेलं आहेच, न होता मनासारिखे दुःख मोठे. मग मनासारखं घडलंच नाही तर मग दुःख होतं आणि हे दुःख झालं की मग सेवा खुंटीत होते. इतक्या वर्षानंतर स्वामींची भक्ती करत आलेलो आहे आणि ही भक्ती मी करत नसून ते स्वामी करून घेतात, ही जेव्हा आपल्यामध्ये भावना येते त्यावेळी द्वैत संपण्या संपतं आणि अपेक्षा कमी होतात. पुष्कळ स्वामी भक्त मला म्हणाले की दादा, आम्ही खूप सेवा केली, ही सेवा केली, ती सेवा केली, पण आम्हाला मनोवांछिक फळ मिळालेलं नाही, तर काय करू?
म्हणजे आपण जेव्हा एखाद्याची सेवा करतो आहोत ते कुठला तरी हेतू धरून, कुठलं तरी साध्य करण्याच्या उद्देशाने आपण ती सेवा करतो आणि ते साध्य नाही झालं तर आपली सेवा खंडित होते आणि आपलं परमेश्वराशी, स्वामीशी असलेलं कनेक्शन तुटून जातं. म्हणजे आपण इथे काय करतो आहोत? व्यवहार करतो आहोत. व्यवहार जर आपल्याला करायचा असेल तर भक्तीमध्ये व्यवहार करून चालत नाही. भक्तीमध्ये व्यवहार करून चालत नाही, कारण भक्ती ही निष्काम असते. भक्ती ही मनापासून मनापर्यंत केलेली असते. कुठलीच अपेक्षा त्यात धरली जात नाही. निरपेक्ष अशी ती भक्ती असते. आणि निरपेक्ष जेव्हा भक्ती आपण करतो त्याच वेळी आपल्याला त्या परमेश्वराचे, स्वामींचे, दत्तात्रयांचे आपल्याला त्याच पद्धतीचे प्रतिसाद मिळायला लागतात, स्पंदनं मिळायला लागतात. ज्याप्रमाणे लहान मूल जे पाच वर्षाचं होईपर्यंत ते मूल जे आहे ते निरपेक्षपणे आपल्या आई वडिलांवर प्रेम करत असतं, त्याने सर्वस्व त्यांच्यावर सोडवलेलं असतं. तुम्ही सांगा, लहान मुलाला तुम्ही फाटके कपडे घातले तरी तो चिडत नाही, त्याला शिळक अन्न दिलं तरी तो चिडत नाही, पायात चप्पल घातली नाही तरी तो चिडत नाही, रागवत नाही. तो फक्त त्याच्या धुंदीत मस्तीत खेळण्यामध्ये, आई आई आई, बाबा बाबा बाबा, आजी आजी, आजोबा आजोबा करण्यामध्येच तो मस्त असतो. त्याच्यामध्ये कुठलंच द्वैत नसतं. तो आपलं परकं त्याला काहीच कळत नाही, चांगलं आणि घाण हेच कळत नाही, वाईट काय आहे आणि उत्कृष्ट काय आहे हे त्याला कळत नाही. त्याच्या दृष्टीने समक्य असते ती दृष्टी, त्यामुळे सर्वच त्याला एकसारखंच वाटतं. सर्व त्यासाठी एकच असतात, आपलेच असतात. तो सर्वांशी हसून बोलून राहतो. तुम्ही त्याला रागवा, पाच मिनिटात तो परत तुमच्याकडे येईल. तो पडला, दोन मिनिटं रडेल, परत खेळायला लागेल. त्याच्या मनात कुठलाच द्वेष राहत नाही, राग राहत नाही. तो क्षणात त्या गोष्टी विसरून जातो. मग आपण ज्यावेळी भक्ती करतो ती भक्तीसुद्धा त्या पाच वर्षाच्या बालकाप्रमाणे का असू नये? आपली भक्ती काहीतरी देवाणघेवाणाच्या हेतूने आपण का करावी?
आपण जेव्हा एखाद्या गोष्टीच्या साध्य करण्यासाठी जेव्हा भक्ती करतो त्यावेळी त्या भक्तीचं फलित स्वरूप आपल्याला मिळत नाही. तुम्ही कर्म करत राहता त्यावेळी मी एकशे एक पारायणं केली, मी अनुष्ठानं केली, मी जप केले, मी चार करोड केले, दहा करोड केले, मी अनेक वह्यांमध्ये नामस्मरण लिहिलं, स्वामीचं नाव लिहिलं, उपासना केल्या, मग तरीसुद्धा मला फळ का मिळत नाही हा प्रश्न ज्यावेळी आपल्या मनामध्ये उपस्थित होतो त्यावेळी केलेलं सर्व कर्म निष्फळ होतं. आणि हे आपण मग केलेलं कर्म निष्फळ झालेलं आहे, कारण त्यावेळी ते कर्म करताना आपलं मन हे कर्माच्या अपेक्षे फळाच्या अपेक्षेने करत होतं आणि ते मिळालं नसल्यामुळे आपल्याला निराशा पदरी पडली. स्वामींकडे आपण जेव्हा साकडं घालतो की माझं हे काम होऊ दे, माझं ते काम होऊ दे, पटकन झालं पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं. मी आज स्वामींना सांगितलं, मी आज एकशे आठ वेळा जप केला, दहा माळा केल्या, पाच माळा केल्या, मी गुरुचरित्र पारायणं केली, उपवास केले, प्रदक्षिणा घातल्या, मला पटकन रिझल्ट मिळाला पाहिजे. अरे आत्ताचं कर्म तू करतोयस, पण मागच्या जन्मीचं प्रारब्ध, मागचं कर्म तू विसरून गेलेला आहेस, मग त्याचं ते कुठं जाणार? ते चुकतं केल्याशिवाय पुढचं फळ मिळत नाही. स्वामी तुमचं मागचं प्रारब्ध जे असतं, तुमचे मागचे कर्म असतात, त्यांना कमी कमी करत जाऊन तुम्हाला नवीन चांगलं फळ देण्याचा प्रयत्न करत असतात. एक छानशी गोष्ट आहे, कदाचित तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. एक सावकार आणि एक गरीब व्यक्ती एकत्र रोज मंदिरात जात असतात. तो गरीब व्यक्ती खूप देवाची भक्ती करत असतो आणि तो सावकाराबरोबर रोज एकत्र चालत चालत मंदिरात जात असतात. एकदा काय होतं, त्या सावकाराला रस्त्यामध्ये एक सोन्याच्या मोहरा असलेली पिशवी सापडते.
त्यावेळी तो गरीब शेतकरी बघतो, अरे ह्याला तर सोन्याच्या मोहरा असलेली पिशवी सापडली. थोडंसं पुढे जातो आणि त्याला ठेस लागते त्या शेतकऱ्याला आणि रक्तबंबाळ होतो त्याचा पाय. तो म्हणतो, हे देवा, हा सावकार जो आहे लोकांना लुबाडतो, व्यभिचारी आहे, तरीसुद्धा त्याला तू सोन्याच्या मोहरा दिल्या आणि मी सात्विक असून, कष्टाळू असून, तुझी भक्ती त्याच्यापेक्षाही जास्त करत असून मला ठेस लागली. मला आज त्याचं उत्तर हवं. दोघंही मंदिरात जातात, पाया पडतात, सावकार पाया पडून निघून जातो. हा गरीब मनुष्य ते बसतो, मला देवाला म्हणतो, मला आज उत्तर हवं की मला ठेस लागली, मी तुझी एवढी प्रचंड भक्ती करून सुद्धा, आणि तो व्यभिचारी असून सुद्धा त्याला सोन्याच्या मोहरा का? शेवटी देवाला दया येते आणि प्रगट होऊन सांगतात, अरे बाळा, मागच्या जन्मी तुझ्या प्रारब्धामध्ये आणि त्याच्या प्रारब्धाने खूप फरक आहे. मागच्या प्रारब्धामध्ये त्याने खूप पुण्य केली होती, म्हणून त्याला ह्यावेळी सुवर्णाच्या मोहरांचा खजाना सापडणार होता, पण त्यांनी या जन्मात केलेले दुष्कर्म, त्यामुळे मागचं पुण्याचं प्रारब्ध कमी झालं आणि म्हणून त्याला एका छोट्याशा मोहरांच्या थैलीवर समाधान मानावं लागलं. आणि तू ह्या जन्मी खूप पुण्य करतोयस, पण मागच्या जन्मीचा प्रारब्ध असं आहे की तू खूप चुकीचा वागला होतास, त्यामुळे तुझा ह्या जन्मामध्ये भला मोठा ॲक्सिडेंट होणार होता, तुझे हातपाय तुटणार होते, पण ह्या जन्मात तू केलेल्या पुण्यामुळे, पुण्याईमुळे तुला फक्त ठेच लागली. याचा ह्या गोष्टीचा तात्पर्य असं की आपले प्रारब्ध हे आपल्याला भोग ठरत असतात, आपलं कर्म ठरवत असतात, आपलं भवितव्य ठरवत असतात. हे प्रारब्ध कमी, वाईट प्रारब्ध कमी करण्याचा अधिकार महाराजांना आहे, स्वामी समर्थांना आहे, पण ते सुद्धा कालचक्रला ओलांडत नाहीत, कारण कालचक्र त्यांच्या आज्ञेनुसार चालत असतं. आपण जी आता ह्या जन्मात भक्ती करतोय, सत्कर्म करतो आहोत, हे सत्कर्म, ही भक्ती आपलं मागच्या जन्मीचं वाईट प्रारब्ध कमी करून आता येणाऱ्या जीवनामध्ये सुख समृद्धी आणेल. पण आम्ही काय म्हणतो, मी बटन दाबलं दिवा लागला पाहिजे. कर्माचं तसं नसतं. तुम्ही शेतकरी पण असाल, तुम्हाला घरात पुष्कळ जण शेतकरी असतील, तुम्हाला माहिती आहे ना, बी पेरल्यानंतर लगेच पीक येतं का हो?
नाही. बी पेरल्यानंतर त्याला पाणी घालावं लागतं, खत घालावं लागतं, औषध घालावं लागतं, तण काढावे लागतात, भांगलावं लागतं आणि ते जोपासना करावी लागते, काळजी घ्यावी लागते, तेव्हा त्यात पीक येतं. मग आपण एकदा कर्म करून सोडून देतो आणि ते लक्षच देत नाही, मग कसं काय आपल्याला चांगलं फळ मिळेल? मला सांगा, एकदा पीक लावून शेतकरी घरी जाऊन झोपला तर चांगलं पीक येणार आहे का हो? नाही येणार. का एकदा नुसतं बी टाकल्यामुळे पीक येत, चांगलं पीक येत नाही. त्यासाठी शेतकऱ्याला कष्ट करावं लागतात, त्याची काळजी निगा राखावी लागते. तसं आपण सुद्धा आपण जे कर्मरूपी बी पेरतो आहोत त्या कर्मरूपी बियासकडे त्याची देखभाल करणं सुद्धा गरजेचं आहे.